गुड मॉर्निंग मैत्रिणो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. मैत्रिणो, आज आहे मैत्रिणो हरतालिका आणि आपल्याला लवकरच मैत्रिणो गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर गणपतीच्या आदल्या दिवशी मैत्रिणो हरतालिका असती. शिव पार्वती मातेनं मैत्रिणो शिवा महादेवासाठी केलती, हे व्रत केलतं. तर ते सुवासनी सगळ्याच बायका हे व्रत करतात. आजच्या दिवशी मैत्रिणो लाल वस्त्र धारण करायचं. पुन्हा जमलं तर मैत्रिणो कोणी मेहंदी लावते, हाताला मेहंदी लावायची मैत्रिणो. आज कसं आईचा सुवासनीचा तसं म्हणजे कुमारिका सुद्धा धरू शकतात. सगळ्यांनी धरायचं हे व्रत, पण खूप चांगलं आहे हे व्रत केलेलं. माता पार्वतीनं महादेवांसाठी केलेलं हे व्रत. सगळ्या वनातली पानं गोळा करून तिनं तपश्चर्या केलेली मैत्रिणीनं पार्वती मातेने आजच्या दिवशी. चला, मला आज लय उशीर झाला मैत्रिणी, माझे सगळे कामं तसेच आहेत. आज साफसफाईसुद्धा नाही आज. म्हणजे चला पटकन आधी देवपूजा करून घ्या, म्हणजे दुसरे कामं सुधरतील. क्लिनिंग सगळी राहिली मैत्रिणी आज. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. करुणा करो ज्ञान हरो ज्ञान दो भगवान. चला एक दिवा लावून घेते आधी. हे कसं मध्ये खूप अंधार अंधार दिसते आणि दिवाच्या साक्षीनं पूजा करायची मैत्रिणी. कधीही दिवा लावून घ्यायचा आधी. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. महादेवाला मैत्रिणी पांढरी फुलं प्रिय येतं. आमच्या झाडाला निघाले दोन चार. आपल्या गणपती बाप्पाला लाल लाल जास्वंदाचं फुल.
करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवान. वस्त्र राहिली करायची. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो. आता मैत्रिणी मी चंदन आणि जुनं शंकर पार्वती काढून घेते मैत्रिणी पाटावर. पाट आणलाय मी घासून तिकडून. गणपती मैत्रिणी असला तर गणपती घ्यायचा पूजेला. आणि नदी काढली खाली, तुम्हाला नाही कळणार ते आता कसं मैत्रिणी. आजच्या दिवशी वाळून करतेत. आता इथं कुठं वाळू बघत बसू मी आता. चला, करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो. हे बघा अशी ही शंकर ही पार्वती स्वस्तिक काढली आणि अशी पानं घ्यायची मैत्रिणी, सगळ्या झाडाची पानं, हारळी, पुन्हा हे पेरूचं असा घ्यायचं. पूजा मांडली आता ही इकडे ठेवते. पिंड मांडून घेत. आधी हळदी कुंकू व्हायचं मैत्रिणी. आता पूजा झाली ना मला दुसरे काम करायला मोकळीक होती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मैत्रिणी उद्या आहेत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन आहे मैत्रिणी. आता हे पुष्प हे पानं वाहून घेऊत आपण आता.
हे काय कशाचं फळ आहे की हे? हे पेरू. ज्यांच्याकडं नाही मैत्रिणी, सवासणींनी एकमेकांना हे दिलं द्यावं लागतं. हे आज सगळ्या झाडाची पानं इथं. हे हे सीताफळाचं पान आहे, हे जांभळाचं पान आहे. कशा कशाची पानं आहेत की एवढे मोठे पान आहेत. असं केळी आपण फळ म्हणून ठेवू शकतात. हराळी ठेवायची आता शेवटला. जेवढं म्हणजे जेव एक एक व्हायचं मैत्रिणी. आता मैत्रिणी, साखर कुठे? साखर राहिली बाई काढायची. चला, आपण आरती करून घेऊ. पुष्पम समर्पयामी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घाल. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाही सत संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव घालीन लोटांग वंदिन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगनानंत पूजन भावे ओवाळी म्हणी नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दुडम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणा विद्यात्मनां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं रामनारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हे देवा, मला तू इतकं सुंदर आयुष्य दिलंस, त्याच्याबद्दल मी तुझी खूप ऋणी ऋणी आहे. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.